नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी आरोपाची राळ उडवल्यानंतर चाहूबाजींनी कोंडीत सापडलेल्या dhananjay munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिल्याची माहिती आहे. dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर अजित पवार हे तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचले. दोघांमध्ये सागर बंगल्यावर पंचवीस मिनिटे चर्चा झाल्यानंतर अजित पवार यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्यावरील निर्णय राखून ठेवला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. औदा कंपन्यांच्या दोन कोटीच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य आरोपी असल्याने तसेच खंडणीचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली होती. जोपर्यंत dhananjay munde यांच्यावरील आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घेणार नसल्याची भूमिका अजित पवार यांनी घेतली होती. मात्र dhananjay munde यांनी सोमवारी रात्री अजित पवार यांच्याकडे राजीनामा सोपवल्याची माहिती आहे. विरोधकांनी सत्ताधारी महत्त्वाचे म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून सातत्याने होत असलेल्या आरोपांमुळे मी व्य व्यथित झालो आहे असं नमूद करून dhananjay munde यांनी अजित पवारांकडे राजीनामा सोपवलाय. त्यानंतर अजित पवार यांनी तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.